नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, अ, कालचा जो दिवस होता म्हणजे पाच डिसेंबर हा जिल्हा न्यायालय भरतीसाठी जे काही मुलांनी मेहनत घेतली होती त्या मुलांसाठी खूप आनंदाचा दिवस होता आणि खूप मोठा दिवस होता. कारण कालच्या दिवशी आपली जी लिस्ट आहे, सिलेक्टेड जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांची लिस्ट जी आहे ती पब्लिश झालेली आहे. मी आपल्या टेलिग्राम चॅनेलवर त्याची जी काही तुमचे प्रत्येक डिस्ट्रिक्टची जर मला टाकता नाही आलेली, पण यवतमाळची मी टाकलेली आहे आणि तीच मी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे. आणि तसंच प्रत्येक तुम्हाला जिल्ह्याची लिस्ट कशी मिळणार याची लिंकसुद्धा मी तिथे दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, त्या लिंकवर क्लिक करून तुमच्या तुमच्या ठिकाणची जी काही लिस्ट आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्या, की ज्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे की तुम्ही सिलेक्ट झालात की नाही झालात ते. ओके, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा एकमेव उद्देश आहे की तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ह्या एक्झामसाठी खूप मेहनत घेतली होती आणि तसंच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी थोडीफार मदत करू शकली, ह्या गोष्टीसाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आणि जे विद्यार्थी ह्या एक्झाममध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्यांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि जसं की जे विद्यार्थी सिलेक्ट नाही झालेले आहेत तर त्यांनी हार नाही मानायची, कारण याच्या पुढेही खूप साऱ्या भरती येणार आहेत, तुम्ही त्याच्यामध्येही ट्राय करू शकता. मेहनत करा, नक्कीच तुमच्या मेहनतीला यश मिळतं. हे तुम्हाला आत्ताच्या एक्झाममधून किंवा याच्या अगोदरच्या एक्झाममधून सुद्धा तुम्हाला समजलं असेल. थोडंफार आपण या पी डी एफबद्दल जाणून घेऊया, म्हणजे तुमचं सिलेक्शन वगैरे कसं होणार आहे, त्यानंतर किती वर्षासाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणार आहात, पुढची प्रोसेस वगैरे काय असेल हे आपण थोडीफार याच्यामधून माहिती करून घेऊया. ज्या ज्या डिस्ट्रिक्टचा म्हणजे ज्या ज्या ठिकाणचं मी तुम्हाला पी डी एफ नाही टाकलेली आहे, पुन्हा एकदा सांगेल, आपला टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करा, त्यावर मी एक पूर्ण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला सगळीकडचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला पाहता येईल आणि चेक करता येईल. ओके, तर याच्यामध्ये जे काही आहे ही सुरुवातीची लिस्ट आहे. या लिस्टनंतर जे आहे ते शेवटी तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स त्यांनी जे आहेत ते तुम्हाला दिलेली आहेत. आता इन्स्ट्रक्शन्स काय त्यांनी दिलेले आहे की नोट दिलेली आहे तुम्हाला, the selected list shall be valid for a period of two years. म्हणजे ही जी काही लिस्ट जी आहे ती व्हॅलिड कधीपर्यंत असणार आहे, तर दोन वर्षापर्यंत ही जी लिस्ट आहे म्हणजे जेव्हापासून पब्लिश झालेली आहे, म्हणजे कालपासून, कालची पाच तारीख होती, कालपासून जी पब्लिश झालेली आहे ती आत्तापर्यंत तुम्हाला दोन वर्षापर्यंत ती काय असणार आहे, व्हॅलिड असणार आहे. आता दोन वर्ष म्हणजेच काय, तर त्यांनी जी काही भरती दिलेली आहे तर प्रत्येक ठिकाणची जी काही भरती आहे त्या भरतीमध्ये कुठे चाळीस सीट्स हवेत, कुठे पन्नास सीट्स हवेत, कुठे साठ सीट्स हवेत, मग ते एकदम नाही भरणार आहेत. जसजशी त्यांना ती गरज लागेल, मग सुरुवातीला त्यांनी दहा भरले, मग त्याच्यानंतर पंधरा भरले, त्यानंतर वीस भरले, असे ते टप्प्याटप्प्यामध्ये सीट्स ज्या आहेत ते तुम्हाला म्हणजे तुमच्या भरल्या जाणार आहेत. आता जसजसे म्हणजे पुढच्या जर समजा जर एखादी जर शीट जर राहून गेल्या, काही जर शीट जर राहून जर गेल्या तर काळजी करू नका, ते भरले जातील. फक्त एवढंच आहे की त्याची प्रोसेस जी आहे ती पुढे जाऊ शकते. म्हणजे कसं, आता ज्यांना ज्यांना कॉल आलेले आहेत, कोणाला मेल किंवा कोणाला मेसेजेस वगैरे आलेले आहेत, त्यांनी तिथे जायचे जिल्हा न्यायालयामध्ये आणि तिथे गेल्यानंतर पुन्हा एकदा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि मग तुम्हाला ते जॉईनिंग मिळणार आहे. ओके, पण ज्यांचं झालेलं नाही आहे मग त्यांच्यासाठी त्या-, त्याच्यासाठी त्यांना ते थांबावं लागेल. आणि त्यांचं कसं असतं, समजा एखाद्याचं रिटायरमेंट वगैरे झालं किंवा काही मध्ये त्यांनी निघून वगैरे केलं, रिटायरमेंटच नॉर्मली कोणी निघून वगैरे नाही जाणार आहे, तर रिटायरमेंट वगैरे जर झालं तर मग ते हळूहळू त्याच्या पोस्ट ज्या आहेत त्या त्यांच्या भरल्या जातील. पण गॅरंटी एवढीच आहे की तुमचं जर नाव आहे तर तुम्ही ते, अ, तुम्हाला ते जॉब जो आहे तो मिळणारच. त्यानंतर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जे काही आहे ते, अ, तिथे तुम्हाला दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, ते मात्र लक्षात असू द्या. आणि हा त्यांचा नियमच आहे, असं नाही की फक्त तुम्हाला स्पेसिफिक तुम्हालाच टार्गेट वगैरे केलं जातं, तर तसं नाही आहे. आणि जसजसं तुमचं कामाचा भाग वगैरे, तुम्ही कसं काम करता, तुमचा परफॉर्मन्स वगैरे कसा आहे, हे सगळं मेन्शन केल्यानंतर मग ते तुम्हाला आणि तुमच्या ते स्पष्ट तुम्हाला ते जे काही जॉईनिंग लेटर जो आहे त्याच्यावर तुम्हाला ते तसं मेन्शनसुद्धा केलं आहे. जॉईनिंग लेटर भेटल्यानंतर उत्साहामध्ये वगैरे लगेच हे नका होऊन जाऊ, तुम्ही हुरळून नका जाऊ. पहिल्यांदा तो व्यवस्थित तुम्हाला वाचायचे, कारण त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन जे आहेत ते सुद्धा आपल्याला फॉलो करायचे आहेत. जॉईन झालं म्हणजे सगळंच झालं असं त्याचा अर्थ होत नाहीये, तर काही गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक फॉलोसुद्धा करायच्या आहेत. तर त्याच्यामुळे तो जॉईनिंग लेटर व्यवस्थित म्हणजे रीतसर वाचा वाचून घ्या तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्हाला ते दोन वर्षाचं कॉन्ट्रॅक्टचं वगैरे लिहिलं असेल आणि त्याच्यामध्ये असंही लिहिलं असेल की पूर्ण जे अधिकार असतील ते आपल्या जिल्हा न्यायालयाच्या, अ, त्यांच्याकडे ते पूर्ण अधिकार असणार आहेत. ओके, आणि आता, अ, राहिला जो प्रश्न जो आहे की जसं इथेही, अ, दाखवलेलं आहे की वेटिंग लिस्ट जी आहे त्याच्यासाठी सुद्धा, अ, काही जे कॅन्डिडेट आहेत, तिथे बघा वेटिंग लिस्ट दिलेली आहे. आता हे जे आहेत ते वेटिंग लिस्टसाठी. आता यांच्या चान्सेस कधी आहेत, जेव्हा हे अगोदरचे जे काही आता समजा उदाहरणार्थ बघा एकशे तीन एकशे सात विद्यार्थी आहेत की ज्यांचे नॉर्मली नावं आलेली आहेत, म्हणजे यांचं सिलेक्शन झाल्यानंतर नावच ना त्याचं नावच आहे वेटिंग लिस्ट, म्हणजे तुम्हाला वेट करावा लागणार आहे. या लोकांचं सिलेक्शन झाल्यानंतरच तुमचं जे काही आहे तो तुमचा नंबर येऊ शकतो वेटिंग लिस्टवाल्यांचा. तरीसुद्धा वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा किती कॅन्डिडेट दिलेले आहेत, सत्तावीस कॅन्डिडेट दिले दिलेले आहेत. हा यवतमाळचा रेकॉर्ड आहे. आता पुढ पुढची एक सूचना आहे बघा, the wait list shall be valid for a period of two years. त्याचीसुद्धा जी वेटिंग लिस्टची जी काही व्हॅलिडिटी आहे त्याचीसुद्धा व्हॅलिडिटी तुम्हाला किती दिलेली आहे, दोन वर्षासाठी दिलेली आहे. म्हणजे दोन्ही जी नॉर्मल सिलेक्टेड लिस्ट जी आहे त्याचीसुद्धा दोन वर्षासाठी आहे आणि त्याच्यानंतर जी वेटिंग लिस्ट आहे त्याचीसुद्धा दोन वर्षासाठी आहे. आणि पुढे एक त्यांनी ती नोट दिलेली आहे, जसं सगळीकडेच देतात, the list shall the shall lapse thereafter unless the period is extended by the honourable the chief justice. म्हणजे हे सगळे जे काही अधिकार आहेत ते कशा कोणाकडे असणार आहेत, जिल्हा न्यायालयाकडे असणार आहेत. एक सेकंडवाली पण एक सूचना आहे, ती काय आहे, the wait list shall be operated only the purpose of occurrence of vacancy caused by non-joining of the candidate from uh, select list within the uh, stipulated time allow for uh, joining the post or where a select list candidate join the post but reason with the validity period of selected list et cetera. हा, यामध्ये असं काही एवढं विशेष नाही आहे. तुमच्यासाठी जे काही दोन नोट्स आहेत त्या फक्त महत्त्वाच्या आहेत. ओके, मी पुन्हा एकदा सांगेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला ते जॉईनिंग लेटर किंवा ऑफर लेटर वगैरे दिला जाईल. दोन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवर सध्या तुम्हाला काम करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही आहे ते पुढच्या काही प्रोसेस वगैरे तुमच्या होऊ शकतात. तुम्हाला तुमचं काम, तुमचा परफॉर्मन्स जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित दाखवायचा आहे. आणि वेटिंग लिस्टवाल्यांचा पण नंबर जो आहे, म्हणजे ह्या अगोदरच्या जे काही सिलेक्टेड ज्या काही लिस्ट आहे त्या फुलफिल झाल्यानंतर वेटिंग लिस्टवाल्यांचा जो काही आहे तो नंबर तुमचा येऊन जाणार. आता ही जी लिस्ट आहे ही जी लागलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामधून जे काही विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे त्यांचे पुन्हा एकदा माझ्याकडनं आणि माझ्या चॅनलकडनं खूप खूप त्यांना कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी. आणि दुसरी जी गोष्ट आहे की ती म्हणजे जर माझ्या चॅनलकडनं जर तुम्हाला जर काही मदत वगैरे जर झाली जर असेल तर तुमचे जे काही आहेत मित्रमैत्रिणी जे आता जिल्हा न्यायालय भरतीसाठी किंवा जसं मी M S C I T रिलेटसुद्धा रिलेटेडसुद्धा videos टाकते, त्यानंतर मी टायपिंग रिलेटेडसुद्धा व्हिडिओज टाकते, तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनेलला त्यांना म्हणजे एक सजेस्ट करा की तुम्ही माझ्या चॅनेलला जॉईन होऊ शकता जर तुम्हाला माझ्या व्हिडिओचा जर फायदा जर झाला जर असेल तर. आणि तसंच आता जे काही पिऊनची जी काही म्हणजे शिपाई भरतीची जे काही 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 डिस्ट्रिक्ट्समध्ये जे आहेत ते पुन्हा त्यांचे इंटरव्ह्यूज होतात ते, तर काळजी करू नका. काही त्यांचे मेजर इश्यूज वगैरे असतात ते किंवा काही प्रॉब्लेम्स वगैरे असतात ते म्हणून त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे घेतले जातात ते रिटर्न, म्हणजे अगोदर घेतलेसुद्धा होते आणि पुन्हा रिटर्न घेतले जातात ते, तर काळजी नका करू. ती एक त्यांचीसुद्धा एक प्रोसेस असते, तर त्या प्रोसेसमधून सुद्धा आपले जे काही विद्यार्थी आहेत ते पास होणार हे नक्की आहे. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी येणाऱ्या भविष्यासाठी खूप खूप साऱ्या माझ्याकडनं शुभेच्छा. आणि माझे जे व्हिडिओज आहेत हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.